भारत पाकिस्तान या आशिया कप फायनलमध्ये जी पाकिस्तानने जे चुकीच्या हरकती केलेल्या आहेत आणि त्यांच्या या चुकीच्या प्रवृत्तीला भारताने सुद्धा सडेतोड उत्तर दिलेलं आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते आपल्याला या आपल्या या माध्यमातून आता जाणून घेऊया आता जाणून घेऊया. हे ट्रॉफी आपण भारतीय क्रिकेट संघाने रविवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुबई येथे झालेल्या आशिया चषकाच्या अंतिम पाकिस्तानचा पराभव करत नवव्यांदा या चषकाच्या ट्रॉफीवर आले आले. पाकिस्तानचा पराभव करत अध्यक्ष मोहसिन नक्वी यांच्या हस्ते संघाने नकार दिल्यानंतर एक वेगळे नक्वी ट्रॉफी आणि भारतीय संघाची पदके घेऊन तिथून निसटले. बघा, भारतीय संघाने मोहसिन नक्वीच्या हस्ते ट्रॉफी स्वीकारण्यास नकार दिल्यानंतर मोहसिन नक्वीने ती ट्रॉफी आणि मेडल आपल्या खेळाडूंचे तिथून घेऊन निसटले. कमेंटद्वारे सुचवा. बालिशपणाचे हे सर्व प्रकार पाकिस्तानने केलेला आहे असतील, त्यांचे अधिकारी असतील. बघा, भारत पाकिस्तानमध्ये झालेल्या पहिल्या सामन्यानंतर भारतीय संघाच्या खेळाडूंनी पाकिस्तानच्या खेळाडूंशी हस्तांदोलन केले नाही. त्यांचे पडसाद दुसऱ्या सामन्यातही उमटले. पाकिस्तानच्या वेगवान गोलंदाज हरीस रौफ यांनी वेमाचे हात हातवारे करून भारताला डिवचले. त्याचबरोबर पी सी बी तथा ए सी सीचे अध्यक्ष मोहसिन नक्वी यांनी ही आपल्या हँडलवर अशीच पोस्ट शेअर त्यांनी नंतर डिलीट केली. फक्त आशिया चषकच नाही, मोहसिन नक्वी यांनी भारताविरोधात विधाने केलेली आहेत. त्यामुळे भारतीय संघाने त्यांच्या हात स्वीकारण्यास नकार दिल्यानंतर मोहसिन नक्वी यांची थेट ट्रॉफी आणि पदके पळवली. बी सी सी आयने भारताची ट्रॉफी आणि पदके परत करावीत अशी मागणी केल्यानंतर आता नक्वी यांनी एका अटीवर यासाठी तयारी दर्श काय तयारी दर्शवली आहे ते पाहूया. कोण आहेत मोहसिन नक्वी? भारतीय खेळाडूंनी त्यांच्या हस्ते विजेतेपदाचा करंडक स्वीकारण्यास का नकार दिला? तर मोहसिन नक्वींनी कोणती अट ठेवली आहे? क्रिकबग क्रिकबगच्या बजच्या संकेतस्थळाने आणि पदके तयार झाले आहेत, पण एक औपचारिकता कार्यक्रम आयोजित का केला जावा आणि त्यांच्या हस्तेच ट्रॉफी तसेच अशी आपल्या भारतीय खेळाडूंची पदके आणि ही ट्रॉफी ते देण्यास तयार झालेले आहेत. पण त्यांनी अशी अट घातलेली आहे मोहसिन नक्वींनी की त्याच्याच हस्ते ट्रॉफी ही माझ्या हातूनच द्यावी अशी त्यांनी अट घातलेली आहे. तुम्ही पाहू शकता. अर्थातच बी सी सी आय यासाठी तयार होईल अशी शक्यता वाटत नाही, पण ही अट मान्य बी सी सी आय आपली करेल असं काही वाटत नाही आणि आपले खेळाडूसुद्धा यासाठी तयार. बी सी सी आयने नक्वी यांच्या विधानावर टिप्पणी केली नाही. बघा, त्यावरती पाहिले असेल, आम्ही ट्रॉफी बरोबर जल्लोष करतानाचे फोटो पोस्ट केले आहेत. खरी ट्रॉफी तेव्हाच मिळते जेव्हा तुम्ही लोकांचे मन जिंकता. खरी ट्रॉफी जेव्हा मिळते जेव्हा तुम्ही लोकांचे मन जिंक जिंकता. खेळाडू आणि सपोर्ट स्टाफने दाखवलेला विश्वास हीच खरी ट्रॉफी आहे. जी ट्रॉफी विजयानंतर मिळणार आहे ते फक्त सन्मानचिन्ह आहे. दुबईच्या मैदानावर काय घडलं तेही आपण या माध्यमातून आपण सविस्तर माहिती पाहूया. पाकिस्तानचा पाच विकेट्सनी पराभव केल्यानंतर भारतीय संघ दुबईच्या मैदानावर आनंद साजरा करत होते. दुसरीकडे सामना संपून जवळपास तासाभराचा काल लोटल्यानंतरही पाकिस्तानी खेळाडू ड्रेसिंग रूममधून बाहेर आले नाही. प्रोटोकॉलनुसार आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष मोहसिन नक्वी यांना पारितोषिक वितरण करायचे होते, पण ते एकटेच व्यासपीठावर उभे होते. जवळपास पंचावन्न मिनिटां मिनिटांनंतर अखेर सलमान आगा आणि त्यांचे सहकारी मैदानावर आले. मात्र त्यानंतर भारतीय खेळाडूंनी मोहसिन नक्वी यांच्याकडून विजेतेपदाचा करंडक स्वीकारण्यास.
तुम्हाला काय वाटते? फक्त अभिषेक शर्मा, तिलक वर्मा आणि कुलदीप यादव यांनी आपापले वैयक्तिक पारितोषिक घेतले, पण भारतीय संघाने एकत्रितपणे ट्रॉफी घेण्यासाठी किंवा फोटो काढण्यासाठी व्यासपीठावर पाऊल ठेवले नाही. त्यानंतर कार्यक्रमाचे सूत्रसंचालक सायमन डूल यांनी भारतीय संघ आज रात्री आपले पारितोषिक स्वीकार नसल्याचेही स्वीकारणार नसल्याचेही जाहीर केले. बघा, अतिशय या फायनलच्या आशिया कपच्या फायनलमध्ये खूप काही घटना घडल्या. भारतीय संघाने ज्या प्रकारे जी काय त्यांच्याशी वागणूक जी केली आहे ते अगदी बरोबर आहे. कारण पाकिस्तानी खेळाडू चुकीच्या पद्धतीने इशारे देत होते. तसे द्यायला नाही पाहिजे होते, पण ते चुकीच्याच पद्धतीने सर्व काही गोष्टी करत असल्याचे आढळत होते. तुम्ही सर्वांनी पाहिले असेल. अतिशय चुकीचा त्यांनी वापर अवलंबला. पण जशाच तसं भारताने सडेतोड त्यांना उत्तर दिलेलं आहे. त्यांच्या हातात हात दिला नाही किंवा त्यांच्याशी काही बोलणे केले नाही, पण मॅच जिंकून त्यांना सडेतोड असे उत्तर दिलेलं आहे. आशिया चषकात सलग तीन वेळा भारताने पाकिस्तानचा धुरळा उडवलेला आहे आणि हा विक्रमसुद्धा प्रस्थापित केला आहे. मात्र अंतिम नंतर एस सी सीचे अध्यक्ष मोहसिन नक्वी यांच्या हस्ते ट्रॉफी स्वीकारण्यास भारतीय संघाने नकार दिल्यानंतर एक वेगळेच नाट्य नंतर घडले. ए अपेक्षा ही कोणाला नव्हती की अशा प्रकारे वर्तन करतील.
संघाची पदके घेऊन तिथून हा नक्वी निसटला तिथून. बघा, म्हणजे हे सर्व एकाच गुणाचे पैलू असल्याचे समजतं. भारत पाकिस्तानमध्ये झालेल्या पहिल्या सामन्यानंतर भारतीय संघाच्या खेळाडूंनी पाकिस्तानच्या खेळाडूंशी हस्तांदोलन केले नाही. त्याचे पडसाद दुसऱ्या सामन्यातही उमटले. बघा, ज्या प्रकारे सुरुवातीच्या मॅचपासून ते लास्टच्या फायनलपर्यंत ज्या प्रकारे आपले खेळाडू त्यांच्यासोबत हस्तांदोलन किंवा बोलणे त्यांच्याशी टाळले, त्या तसाच प्रकार लास्टच्या मॅचमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला. फक्त आशिया चषकच नाही तर यापूर्वीही मोहसिन नक्वी यांनी भारताविरोधात विधाने केलेली आहेत. त्यामुळे भारताने भारतीय संघाने त्यांच्या हातून ट्रॉफी स्वीकारण्यास नकार दिल्यानंतर मोहसिन नक्वी यांची थेट ट्रॉफी आणि पदके पळवली. मोहसिन नक्वी यांची थेट ट्रॉफी आणि पदके पळवली. बी सी आयने भारताची ट्रॉफी आणि पदके परत करावीत अशी मागणी केल्यानंतर आता नक्वी यांनी एका अटीवर यासाठी तयारी दर्शवली आहे. बघा, आपल्या बी सी सी आयने हे भा भारतीय खेळाडूंची पदके आणि भारतीय संघाचा फायनल जिंकल्यानंतरचा जो करंडक, जी ट्रॉफी भेटते, ती ट्रॉफी आम्हाला परत द्यावी अशी बी सी सी आयने मागणी केली आहे. त्यानंतर या पाकिस्तानच्या मोहसिन नक्वीने एक वेगळीच अट ठेवलेली आहे. तर काय म्हणतोय बघा मोहसिन नक्वी. क्रिकबजच्या संकेतस्थळाने सूत्रांच्या अहवालाने दिलेल्या माहितीनुसार नक्वी भारताची ट्रॉफी आणि पदके परत देण्यास तयार झाले आहेत, पण एक औपचारिकता म्हणून एक कार्यक्रम आयोजित केला जावा अशी मोहसिन नक्वीची इच्छा आहे आणि त्याच्या हस्तेच ट्रॉफी तसेच पदकांचे वितरण व्हावे अशी ह अट त्यांनी ठेवली आहे. बघा, परत तो म्हणतोय पण माझ्या हस्तेच याचा स्वीकार व्हावा अशी त्यांनी अट घातलेली आहे. अर्थातच बी सी सी आय यासाठी तयार होईल अशी शक्यता वाटत नाही. तीनही सामन्यात झालेल्या वादावादीनंतर हे प्रकरण इतक्या सहजासहजी सुटेल अशी शक्यता नसल्याचे अनेक आजी माजी क्रिकेटपटूंचे मत आहे. अद्याप बी सी सी आयने नक्वी यांच्या विधानावर टिप्पणी केलेली नाही. मोहसिन नक्वींनी ट्रॉफीसह पळ काढल्यानंतर कर्णधार सूर्यकुमार यादवने यावर प्रतिक्रिया दिली आहे. ए एन आयशी संवाद साधत असताना सूर्यकुमार यादव म्हणाला, तुम्ही पाहिले असेल आम्ही ट्रॉफीबरोबर जल्लोष करतानाचे फोटो पोस्ट केले आहेत. खरी ट्रॉफी तेव्हाच मिळते जेव्हा तुम्ही लोकांचे मन जिंकता. बघा, सूर्यकुमार यादव त्यावेळेस काय बोलला तर खरी ट्रॉफी तेव्हाच मिळते जेव्हा तुम्ही लोकांचे मन जिंकता. खेळाडू आणि सपोर्ट स्टाफने दाखवलेला विश्वास हीच खरी ट्रॉफी आहे. जी ट्रॉफी विजयानंतर मिळणार आहे ते फक्त सन्मानचिन्ह आहे. बघा, तो काय म्हणतोय, खेळाडू आणि सपोर्ट स्टाफने दाखवलेला विश्वास हीच खरी ट्रॉफी आहे आणि जी ट्रॉफी विजयानंतर मिळणार आहे ते फक्त सन्मानचिन्ह आहे. पाकिस्तानचा पाच विकेट्सने पराभव केल्यानंतर भारतीय संघ दुबईच्या मैदानावर आनंद साजरा करत होते. दुसरीकडे सामना संपून जवळ जवळपास तासाभराचा कालावधी लोटल्यानंतरही पाकिस्तानी खेळाडू ड्रेसिंग रूममधून बाहेर आले नाही. प्रोटोकॉलनुसार आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष मोहसिन नक्वी यांना पारितोषिक वितरण करायचे होते, पण ते एकटेच व्यासपीठावर उभे होते. जवळपास पंचावन्न मिनिटांनंतर अखेर सलमान आगा आणि त्यांचे सहकारी मैदानावर आले. मात्र त्यानंतर भारतीय खेळाडूंनी मोहसिन नक्वी यांच्याकडून विजेतेपदाचा करंडक स्वीकारण्यास नकार दिला. फक्त अभिषेक शर्मा, तिलक वर्मा आणि कुलदीप यादव यांनी आपापली वैयक्तिक पारितोषिक घेतली, पण भारतीय संघाने एकत्रितपणे पाऊल ठेवले नाही. त्यानंतर कार्यक्रमाचे सूत्रसंचालक सायमन डुल यांनी भारतीय संघ आज रात्री आपले पारितोषिक स्वीकार नसल्याचे स्वीकारणार नसल्याचे जाहीर केले.
तुम्हाला काय वाटते याबद्दल तुम्ही कमेंटद्वारे सुचवू शकता.